मला त्या ठिकाणी शिवसैनिक म्हणून घडवला माझी शिवसेनेची वाटचाल जी त्या काळामध्ये होती जे अनंत काका जोशींनी मला त्या दिलेलं योगदान होत आणि म्हणून एक शिवसैनिक म्हणून आपल्या समोर उभं आहे मी सातत्याने त्या ठिकाणी सांगत असतो सर्वसामान्य कुटुंबाचा आहे शेतकरी कुटुंबातला मी सर्वसामान्य कुटुंबाचा आहे माझ्या कुटुंबाने सुद्धा गरिबीची झळ त्या ठिकाणी त्यावेळेस पोहोचलेली आजरी जरी वैभव असलो तर ते मेहनतीने उभं केलेलं आहे कष्ट करून उभं केलेला आहे आणि म्हणून माझी कर्जतकरांना विनंती आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला आपण आज मतदारसंघाचा या ठिकाणी की कर्जतकरांची मान, मान उंचावण याचा विकास मी कर्जत मध्ये उभा केलेला आहे मला आज सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की जवळजवळ जवळ एकोणतीसशे सात कोटी रुपयाचा निधी या कर्जतच्या विकासासाठी आम्ही मंजूर करून दिलेला आहे अनेक का विकास कामे कर्जत असेल खोपरी असेल कलापूर असेल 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 परिसर मातेराजून कर्जतचा विकास साधण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून आहे या निवडणुकीला सामोर जात असताना दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण सारेजण साक्षीदार आहात कर्जतकर आहात कर्जत कर हे विकासाला प्राधान्य देणार आहेत जो विकास मध्ये उभा केलेला आहे तो आपल्या डोळ्यांसमोर आहे आणि म्हणून ज्या पद्धतीचं राजकारण वाढलेलं आहे ते आपल्या समोर सुद्धा आहे आणि म्हणून कर्जत आपण आपण विकासाला प्राधान्य द्यावं वीस तारखेला मतदान होणार आहे आणि तेवीस तारखेला निकाल लागणार आहे आज उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतना मिळत असताना ज्या ठिकाणी चौकामध्ये ही सभा होत आहे तेलत चौकात ना सभेतून आज संपूर्ण मतदारसंघामध्ये आज जाणारा मॅसेज ज्या या ठिकाणी जाणार आहे आम्ही या ठिकाणी कपालेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही सातत्याने त्या ठिकाणी साकडे घालत असतो की माझं कर्जतच वैभव हे दिवसेंदिवस वाढत गेलं पाहिजे कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर पडली पाहिजे आणि या दृष्टीने सातत्याने कर्जतच्या विकासाला चालना देण्याचं काम हे प्रामाणिकपणे करत आलेलं आहे आणि म्हणून माझी कर्जतकरांना विनंती आहे की वीस तारखेला मतदान होणार आहे आपण आपलं बहुमूल्य मत हे धनुष्य या निशाणी समोर बटन दाबून प्रचंड बहुमतांनी आम्हाला विजय करा कारण कर्जतच्या विकासाला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम हे आपल्या साऱ्यांच्या साक्षीने होणार आहे विकास पर्व एक मध्ये जो विकास आम्ही साधलेला आहे विकास पर्व दोन मध्ये मी कर्जत करताना आश्वासित करतो की जो विकास पहिला पर्वामध्ये मी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे याच्या पेक्षा कर्जतकरांना अभिमान वाटेल आणि ऐतिहासिक विकास कर्जतचा पुढील काळामध्ये उभा करू असा कर्जतकरांना या ठिकाणी अभिवाजन देतो मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी साक्ष सांगतो माहितीचा प्रत्येक कार्यकर्ता तो आम्हाला व्यासपीठावर बसलेला आहे या साऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी साक्ष सांगतो की कर्जतचा शाश्वत विकास व्हावा भविष्य काळामध्ये सुद्धा या सरकारच्या माध्यमात पुन्हा एकदा राज्यामध्ये शिवसेना महायुतीच सरकार राज्यामध्ये येणार आहे आणि या सरकारच्या माध्यमात मोठा निधी कर्जतकारांसाठी पुन्हा एकदा उपलब्ध करून कर्जच नंदनवान करण्याचं स्वप्न आम्ही जे पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या साऱ्यांचं सहकार्य पाहिजे मित्रांनो आपल्या साऱ्यांना कल्पना आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या पद्धतीचं राज केला आतापर्यंत या मतदारसंघामध्ये होत होतो या राजकारणामध्ये आदरणीय माझे आमदार सुरेश भाऊ लाड आणि आम्ही सातत्याने एकमेकांच्या विरुद्ध लढत होतो परंतु राजकीय लढाई होती राजकीय मतभेद मतभेद होते आमचे कधीच नव्हते आणि म्हणून पुन्हा एकदा भाऊ भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर भाऊंचा आशीर्वाद घेऊन मी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो भाऊंचा आशीर्वाद प्रामाणिकपणे माझ्याबरोबर आहे त्यामुळे कर्जत मतदार संघाट पुन्हा एकदा मी कामदार म्हणून आपल्याला निवडून येणार आहे तर एक, तो आपल्या सर्वांच्या साक्षीने होणार आहे आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात बंधू पाटील हे सुद्धा एक अभ्यासू नेतृत्व माझ्याबरोबर सातत्याने मला त्या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका कर दाखवलेली आहे व संतशेठ आमच्या सातत्याने माझ्याबरोबर मला सहकार्य सोप्या भाऊ म्हणून सातत्याने माझ्याबरोबर राहिलेले आहेत संतोष शेठ भोहेर यांनी तर अक्षरशः जंग जंग संपूर्ण मतदारसंघाचा चप्पा चप्पा पिंजून काढलेला आहे राहुलजी डालिंगकर सारखा आहे भाऊ माझ्याबरोबर बरोबर आरपीआयच्या माध्यमात सातत्याने काम करताय आणि म्हणून आज या ठिकाणी आरपीआयच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगेल कि जो पंधरा वर्ष सातत्याने संघर्ष आरपीआयचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी करत होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन व्हावं म्हणून सातत्याने कर सा संघर्ष करत असताना जाग आंबेडकर जनतेचे प्रत्येक अनुयायी या ठिकाणी जागोजागी फिरत होते मी त्या ठिकाणी आश्वासित केलं राहुलजी तालीमकरांना सांगितलं की भाई मी शब्द देतो दे कोणत्याही परिस्थितीमध्ये दे कर्जमध्ये दे जागा देऊन तुम्हाला काय ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भगत उधारतो आज भवनासाठी पाच कोटी रुपये मंजूर करून आणून दिले आणि वर्क ऑर्डर करून भवनाचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे आपण सारजांनी पाहिलेलं आहे की संपूर्ण आंबेडकर जनता रस्त्यावर उतरलेली होती राहुलजी तालिमकर यांच्या नेतृत्वाखाली सारजण एकत्रपणे आले सर्व आंबेडकर जनता एकत्रपणे आली आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे प्रत्येक माणसामध्ये रुजले गेले पाहिजे आणि यासाठी ते आम्ही ऐतिहासिक भावना काळामध्ये कर्जत मध्ये जस चैत्यभूमीला जाता तसं संपूर्ण महाराष्ट्रातून कर्जतचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन पाहायला घ्यावं लागेल अशा पद्धतीचं भवन आम्ही कर्जत मध्ये उभा राहत आहोत आणि हे भवन एक ऐतिहासिक ही सुद्धा वास्तू आहे ही वास्तू कर्जतच्या नैसर्गिक विकासामध्ये भर पडणार आहे आणि म्हणून सारे जण कर्जत कर आपण एकत्र पण येऊन मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा जी जी विकास कामे प्रलंबित होती दर्ग्याचं काम आपण एकदा जाऊन पाहावं कशा पद्धतीचा विकास आम्ही त्या मुस्लिम ठिकाणी उभा केलेला आहे मी सर्व धर्म समभाव ठेवून कर्जतच्या विकासाला चालना देण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे मी आपल्या सर्वांसमोर माझं काम ठेवलेलं आहे मला श्री रावणजींनी सांगितलं की आमचा विकास नामा आम्ही त्या ठिकाणी दाखवलेला आहे विरोधकांना या ठिकाणी सांगेल बाबांना एकदा तरी वाचा ना तो विकासनामा तुम्हाला कर्जतचा विकास कशा पद्धतीने झालेला आहे तो तुम्हाला दिसेल तुम्ही चुकीच्या पद्धतीने नरेश सेट करू नका कर्जतची जनता लोकसभेमध्ये फसलेली होती आता पुन्हा एकदा या संघाची जनता आता फसणार नाही हा खोटा नरेटिव्ह सेट या ठिकाणी आता चालणार नाही कर्जतची जनता ही सुज्ञ आहे आणि कर्जतची जनता ही विकासाला मत देणार आहे त्यामुळे तेवीस तारखेला मतदार शिवसेना महायुतीचा भगवान पुन्हा एकदा पडतणार आहे तो आपल्या सारे साक्षी त्या ठिकाणी आहे आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत मी पुन्हा एकदा उशीर झालेल्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी सांगितलं सगळ्यांच मनपूर्वक आभार धन्यवाद भोजनाची व्यवस्था